साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या Kolhapur च्या अंबाबाई मंदिरात शारदीय नवरात्रोत्सवाचा पहिला दिवस रंगतदार उत्साहामध्ये सुरू झाला आहे. हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे.
प्रथा परंपरेनुसार मंदिराच्या गाभाऱ्यात घटस्थापना झाल्यानंतर अंबाबाई मंदिर परिसरात तोफेची सलामी दिली गेली. करवीर नगरीतील नागरिकांनी आपापल्या घरी घटस्थापनेची सुरुवात केली. पहिल्या दिवशीच भाविकांनी मंदिर परिसर फुलवून दिला. महिलांकडून अंबाबाईसाठी साडी चोळी, खणा नारळाची ओटी भरली गेली. नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने मंदिर परिसरातील इतर धार्मिक कार्यक्रमांची देखील सुरुवात झाली असून दसऱ्यापर्यंत दररोज दिवसभर भजन कीर्तनाचे कार्यक्रम पार पडणार आहेत.
शारदीय नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीसची पारंपरिक पद्धतीनं सर्व पूजा होऊन आता तोफेची सलामी होऊन खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. मंदिर सकाळी पाच वाजता उघडल्यापासून भाविकांची ही गर्दी कायमच आहे आणि आणि त्याच पद्धतीनं दर्शन रांगेचा वेगही आपण सातत्य राहील अशा पद्धतीनं ठेवलेला आहे. त्या पद्धतीनं आपण नियोजन केलेलं आहे आणि ह्या दहा दिवसात साधारण पंचवीस ते तीस लाख भाविक दर्शन घेतील अशी अपेक्षा आहे आपल्याला. आपण भाविकांच्या व्यवस्थेसाठी संपूर्ण सगळी तयारी केलेली आहे. त्याचबरोबर सुरक्षेसाठी एकशे वीस कॅमेऱ्याच्या माध्यमातून आपण लक्ष ठेवलेले आहे. त्याच त्याचबरोबर आपण I I T मंडी आणि आपत्ती व्यवस्थापन कक्ष यांच्या सहाय्यानं ए आयचा वापर यामध्ये केलेला आहे आणि यामध्ये हेड काउंटच्या माध्यमातून गर्दी कुठल्या भागात जास्त आहे हे आपल्याला समजणार आहे. त्यानुसार आपल्याला नियोजन करता येईल किंवा फेस रे कॅप्चर कॅमेऱ्याच्या माध्यमातून प्रत्येक भाविकाचा चेहरा यात कॅप्चर होत असल्यामुळं भाव किती वेळात भाविक कुठंपर्यंत पोचले आणि दर्शन रांगेत किती वेळ गेला हे आपल्याला कळणार आहे. त्याचबरोबर प पोलीस रेकॉर्डवरचे गुन्हेगार यांचे फोटो आपण त्यावर अपलोड केले असल्यामुळं ते जर गर्दीमध्ये आले असतील तर ते पण आपल्याला बाजूला काढणं शक्य होणार आहे. अशा पद्धतीनं पारंपरिक आणि आधुनिकचा मेळ घालून ह्या दर्शन नवरात्रोत्सवाची सुरुवात आपण तयारी चांगल्या पद्धतीने केलेली आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.